नगरपालिका आणि नगरपंचायतींची मतमोजणी 21 डिसेंबरलाच होणार. खंडपीठाच्या निर्णयावरती सुप्रीम कोर्टाचा शिक्कामोर्तब. 31 जानेवारीच्या पूर्वीच जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पालिकेच्या निवडणुका घ्या, निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा निर्देश. राज्यामधल्या शिक्षकांचा आज शाळा बंद आंदोलन. 80,000पेक्षा अधिक शाळांचे लाखो शिक्षक आंदोलनामध्ये सहभागी. टीईटी परीक्षेच्या सक्तीसह 2024ची संच मान्यता रद्द करण्याची मागणी. कर्जदारांना आरबीआयचा मोठा दिलासा. व्याजदरामध्ये 0.25% कपात होण्याचा निर्णय. कर्ज देखील स्वस्त होणार. राज्यामधल्या महायुती सरकारला आज वर्षपूर्ती. आरक्षण, अतिवृष्टीसह लाडकी बहीण योजना गेल्या वर्षभरामध्ये चर्चेत, तर महायुतीमध्ये सुरू असलेल्या कुरघोड्यांमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा. फडणवीस सरकारचं एक वर्ष नाकर्तेपणाचं, वर्षभरात काय केलं यावरती श्वेतपत्रिका काढा, विजय वडेट्टीवार यांचा सरकारला अहवाल. पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा संबंध, बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या अध्यक्षा सुलेखा कुंभारे यांचा आरोप. कामठीतल्या निवडणूक गैरप्रकारांबद्दल बावनकुळे यांनी राजीनामा द्यावा अशीही मागणी. वरळीमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि भाजपमध्ये कामगार युनियनवरून जोरदार गोंधळ. नियमबाह्य पद्धतीने संघटना नोंदवली जाते, ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप, तर गोंधळ घालणाऱ्यांवरती कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीच्या विरोधात जनहित याचिका दाखल, तर तपोवन बचावाचा नारा संसदेतही गाजला. खासदार राजाभाऊ वाझेंकडून सवाल उपस्थित, तर वृक्षतोडी विरोधात शिंदेच्या शिवसेनेचे आंदोलन. मेक इन इंडियाच्या मार्फत रशिया भारतामध्ये गुंतवणूक करणार, पंतप्रधान मोदी आणि पुतीन यांच्यामध्ये झालेल्या कराराच्या नंतर माध्यमांसमोर केलं स्पष्ट. आणि देशभरात इंडिगोची विमानसेवा विस्कळीतच, प्रवाशांचा संताप, तर सर्व उड्डाणांचे वेळापत्रक मध्यरात्रीपर्यंत सामान्य स्थितीत येईल, नागरी विमान वाहतूक मंत्रालयातील उच्च पदस्थांची माहिती.